आठवतंय? या रिंगच्या खाली बसूनच म्हटलं होतं, माझी शेतीच मला एक दिवस राजा बनवणार. तिनं मला बनवलं. माझी शेती अगदी उत्तम चालू आहे. पण जगायचं राहून गेलंय कुठंतरी. या समाजाचे प्रश्न मांडत असताना, समाजासाठी पळत असताना लोकांना एफर्ट्स दिसत नाही आणि मनात खंत निर्माण झाली आणि आता असं वाटायला लागलंय की कुठंतरी जगायचं राहून गेलंय, म्हणून आता थांबावं. हो, थांबावं वाटतंय. का? तुम्हाला खरं सांगू, खरं बोलत असताना किंवा खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं बोलत असताना सगळ्यात जास्त अडचण खरं बोलल्यावरती होते. त्याच्यामध्ये लोकांचे हितसंबंध दडलेले असतात आणि त्या हितसंबंधांवरती गदा आली की लोकांना चुकीचं वाटायला लागतं. मी आजपर्यंत जे बोललो ते खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं बोललो आणि तीच सत्य परिस्थिती होती. माझी शेती अगदी उत्तम चालू आहे. बघा तुम्ही, शेतातच बसलेलो आहे, एकदम उत्तम चालू आहे. शेतीमध्ये कुठेच प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांचे सेमिनार घेतोय, शेतकऱ्यांना माहिती देतोय, शेतकऱ्यांच्या बांधावरती जातोय. पण या सगळ्या धावपळीमध्ये स्वतःकडे लक्षच नाही आहे, खरंच नाही आहे. घरच्यांच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत, त्या पूर्ण नाही करू शकत आहे, कारण सतत चिंता लागलेली राहते की आपण लोकांसाठी लढतोय, आपला आवाज जर थांबला तर लोकांसाठी कोण लढेल? कारण खऱ्याच्या बाजूनं आज कोणीच नाही आहे, तुम्ही बघू शकता. हां, खरंच बघू शकता. खरं बोलणारी माणसं तुम्हाला नाहीत भेटणार. प्रश्नांना उत्तरं देणारी, योग्य ठिकाणी योग्य बोलणारी माणसं तुम्हाला भेटणार नाही. मला काय म्हणे, वय कमी आहे, कमी बोलत जा. अरे वयाचं काय असतं? चुकीला चूक म्हणायला जिगरा पाहिजे असतो, जो माझ्याकडे आहे आणि तो अजून पण आहे. पण कुठेतरी असं वाटायला लागलं की हा समाज कधीच बदलणार नाही. या समाजाला तीच खोटी लोकं आवडतात ज्यांच्यासोबत यांचे हितसंबंध जोडलेले असतात. मी आजपर्यंत जे काही बोललो ते समाज हितासाठीच होतं. जेवढं काही पळालो, पायाला भिंगरी लावून पळालो, ते फक्त आणि फक्त समाज हिताचंच होतं. पण काहीही केलं तरी पाय ओढणारेच आपल्याला भेटतात आणि त्याचाच सगळ्यात जास्त कंटाळा आलाय. थांबायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे, नाही थांबायचं म्हणलं तरी प्रॉब्लेम आहे. पण आता असं वाटतंय की स्वतःसाठी जगावं आणि थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यावं. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. बाकी भेटूया. धन्यवाद.